संगमनेरकरांनो, भीती दहशत नोव्हेंबरमध्ये गेलेली आहे, त्यामुळे आज तुम्ही चांगल्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहे. पण गल्ली गल्लीमध्ये पुन्हा वार्डा वार्डामध्ये गावामध्ये पुन्हा काही जण प्रयत्न करत असतील तर त्यांचा बी बंदोबस्त आपल्याला करावा लागेल. धर्माचं काम करताना मी संग्राम बापू भंडारेंना फोन करून माफी मागितली. मला नाही कमीपणा वाटत. महाराज, तुम्ही माझ्या तालुक्यात आले, दुर्दैवानं इथल्या काही समाजकंटकांनी तुमच्याविषयी अपशब्द वापरले, तुमच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला. मला त्याचं दुःख आहे. मी या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून पुन्हा आज जाहीर माफी मागतो. आणि मी कालच सांगितलं होतं का मी या कार्यक्रमासाठी संगमनेरचा आमदार म्हणून नाही, तर मी एक हिंदुत्व कार्यकर्ता म्हणून या आज रस्ता रोको आंदोलनासाठी आलोय. ठरवलं असतं तर हजारोनी लाखोनी लोक गोळा करता आले असते, परंतु जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो.